अक्कलकोट रोडवरील पंजवानी मार्केटमध्ये द्वारकादास शामकुमार टेक्स्टाईलचे महावस्त्र दालन सुरू झाले आहे. बुधवारी अभिनेत्री रेश्मा शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते महावस्त्रदालनाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी समाजसेवक ब्रिजमोहन फोफलिया, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांच्यासह इतर मान्यवर आणि द्वारकादास शामकुमार टेक्स्टाईलचे संचालक मंडळ, व्यवस्थापक उपस्थित होते. प्रास्ताविक तुकाराम पाटील यांनी केले. सूत्रसंचालन अपर्णा गव्हाणे यांनी केले. याप्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख यांनी शुभेच्छा दिल्या. अभिनेत्री रेश्मा शिंदे यांनीही उपस्थितांशी संवाद साधला.
वाटतंय सोलापुरात येऊन तुम्हाला?
मी पहिल्यांदा सोलापुरात आले आहे. खरंच खूप छान वाटतंय. मी स्वच्छ सिटी वाटते मला एक तर आणि उन्हाळा मुंबईत इतका सुरू आहे की इथे आल्यावर मला सकाळचा फार गारवा जाणवला. आता दुपारचा असेलच उन्हाळा, पण सकाळ आणि संध्याकाळ गारवा आहे. द्वारकादास शामकुमार वस्त्रदालनाच्या उद्घाटनासाठी आले आहे आणि साडी हा मला अत्यंत आवडणारा विषय आहे. तर मी इथे अनेक साड्या बघितल्या आहेत आणि मला बऱ्याच साड्या आवडल्या, पण मी शॉपिंग पण करणार आहे.
कुठली घेऊ कुठली नाही अशी झालंय का?
हो, असं होतंच, कुठली घेऊ कुठली नाही आणि रंग कुठला छान वाटतोय कुठला नाही हे खूप कन्फ्युजन असतं, पण मी छान घेणार आहे कुठली तरी.
तुमचा महिला चाहता वर्ग खूप मोठा आहे, त्यांना काय सांगाल शॉपिंग विषयी?
मी तर सांगेन शॉपिंग आपला जिव्हाळ्याचा विषय आहे आणि आपल्याला आवडतो, आपल्याला त्यातनं आनंद मिळतो, तर भरपूर शॉपिंग करा आणि नवऱ्याचा खिसा खाली करा.
तुम्ही छान दिसताय. धन्यवाद.
Thank you, thank you so much. आता महिला दिन आहे, सो सगळ्या महिलांना माझ्याकडनं महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सो महिला दिन सेलिब्रेट करा स्वतःसाठी शॉपिंग करून आणि शॉपिंग करायची असेल तर नक्की या द्वारकादास शामकुमार वस्त्रदालन. 100 शाखा आहेत पूर्ण महाराष्ट्रभरात आणि खरंच खूप छान वाटतं. एका भव्य वस्त्रदालनाच्या समारंभासाठी, एका उद्घाटनासाठी मला बोलवलं आहे आणि इकडचं सगळं कलेक्शन मी पाहिलं आहे. 21वं शतक असू दे की आपण 31व्या शतकाकडे जात असो, आपलं ट्रेडिशन आपण सगळ्यांनी जपलं तर अशा सगळ्या वस्त्रदालनांना आपण आणखीन चांगल्या प्रकारे प्रोत्साहन दिलं तर मला नाही वाटत आपली संस्कृती कुठे लयाला जाईल. सो यांच्याकडे सगळ्या संस्कृतींमधले तुम्हाला घागरा चोली असू दे, तुम्हाला महाराष्ट्राची शान पैठणी असू दे, तुम्हाला कांजीवरम असू दे, वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आणि नुसत्याच महागाड्या नाही तर गरिबांपासनं ते जास्तीत जास्त ज्यांना परवडेल तिथपर्यंत प्राईस रेंजेस आहेत. तर मी पाहिलं तर हजारापासनं अगदी लाखापर्यंत साडीची रेंज असेल, जशी तुम्हाला परवडेल तशी. लग्न सराई असू दे, कुठल्याही शुभकार्य असू दे, तुम्हाला जर साडी घ्यायची असेल तर मला असं वाटते तुम्ही डोळे बंद करून द्वारकादास शामकुमार वस्त्रदालनात तुम्ही जाऊ शकता, कारण अगदी प्राईजनुसार तुम्ही बघाल तर तुम्हाला कुठेही फसवण्याची भावना येणार नाही, कारण अगदी तुम्हाला माफक दरात इथे साड्या आणि इतर पोशाख मिळतील. तर लग्नसराई असू दे, तुमचा लग्नाचा बस्ता बांधायचा असू दे किंवा कुठलंही छान स्पेशल फंक्शन असू दे, तर नक्की तुम्ही त्यांच्या कुठल्याही शाखेत जा. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात त्यांच्या शाखा आहेत, तुम्ही तिथे व्हिजिट करा आणि तुम्ही तुमचे आणखीन स्पेशल डे छान स्पेशल बनवा.
मॅडम, आज द्वारकादास शामकुमार दालनाचं उद्घाटन झालेलं आहे. तुम्ही साडी खरेदीला आलात?
येस. काल ॲडव्हर्टाईज, आज सकाळी ॲडव्हर्टाईज पाहिली आणि खूप जुनं आहे, आम्ही पुण्यापासनं बघतो, म्हणून आज इथे आल्यावर चला आज पाहूया. आणि माझ्या मुलाचं लग्न पण ठरलं आहे, म्हणून म्हणलं चला आज ओपनिंग आहे तर बघूयात काय नवीन व्हरायटी आहे, काय आहे. अजय भैयानी आम्हाला खूप छान छान व्हरायटी दाखवलेली आहे आणि आम्ही 2 साड्या तर घेतलेल्याच आहेत नक्की. क्वालिटी पण व्यवस्थित आहे, छान आहे.
म्हणजे आता लग्न सराई, लग्न आहे म्हणताय तुम्ही, घरात भरपूर खरेदी होणार आहे साड्यांची.
येस. हो, आता इथेच येणार. <laughs>
काय तुमचं नाव सांगा काय?
सरोजा येमूल.
तुम्ही साडी खरेदीसाठी आलात का?
हां.
आवडल्या का साड्या?
हां, वाटते चांगलं.
हां.
ह्यांचं शोरूम आहे दुसरं, तिथं घेतो आम्ही नेहमी. मग इथं पण बघावं म्हणून आलो.
म्हणजे तुम्ही जुने ग्राहक आहात आणि नवीन शॉपला आलात.
हां, बघ. हां, शॉप चांगलं आहेत साड्या पण.
कसे वाटतात साड्या?
चांगलं आहेत, रेट वगैरे सगळं चांगलं आहे, साड्या पण चांगल्या आहेत.
हां. आज दादाला पूर्ण खिसा रिकामा करणार आहे.
हा, किस्सा खाली करणार आहे.
बरं. काय सांगाल म्हणजे इतर महिलांना काय सांगाल इथे शॉपिंगला यायचं?
नाही, इथं शॉपिंग करायचं म्हणलं तर चांगलं आहे.
चांगलं आहे.
म्हणजे हायरसाठी, आपल्या घरगुतीसाठी वापरण्यासाठी एकदम क्वालिटी चांगली असते.
रेट पण रिझनेबल आहे.
हां, रेट ट्रिप आहे.
ताई, तुमचं नाव सांगा आधी आणि साडी खरेदीला आला आहात का तुम्ही?
हां, सोनाली अनिल सराटे. आम्ही समृद्धी साडी सेंटर आहे आमचं दुकान आहे. आम्ही द्वारकादास म्हणून काहीतरी एक 14 वर्ष झालं माल भरतो. आम्हाला असं म्हणजे क्वालिटी ते व्यवस्थित आहेत.
अच्छा, तुम्ही इथून माल भरता.
हो, लय दिवस झालं भरतो. एक 14 वर्ष झालं. पुण्याहून आम्हाला ओळख झालेलं आहे दुकान. तिकडं ते पुणा रोडला पण भरतो माल. असं म्हणजे चांगलं क्वालिटीचे आहे इथं, व्यवस्थित रेट पण आहे. लग्न सराई ते असं म्हणजे व्यापाऱ्यांना ते आम्ही इथं आहे, चांगला आहे व्यापार म्हणून सांगतो.
आता लग्न सराईनिमित्त भरपूर रेलचेल असेल ग्राहकांची.
आहे, आमच्याकडं पण आहे. इथलं माल पण आम्ही सारखंच भरतो.
काय सांगाल महिला?
यांचं मेन शाखा तिकडे आहे, पुणा टेक्स्टाईल म्हणजे सोलापूर टेक्स्टाईल मार्केट.
तिकडं.
मी ज्यावेळेस 10 वर्षा अगोदर आपलं फुरसुंगीमध्ये यांचं खूप मोठं शॉप आहे Dwarkadas Shamkumar यांचं, आणि इथं सोलापुरात उघडल्यापासून आम्ही इथंच खरेदी करतो. एकदम खूप चांगल्या साड्या असतात आणि खूप कमी प्राईसमध्ये आम्हाला भरपूर मागणी आहे, त्यामुळे आम्ही यांचं म्हणजे नक्कीच अजून खरेदी करू.
म्हणजे विश्वसनीय आहे.
हा, विश्वासानं.
खूप विश्वास, खूप म्हणजे खूप. आणि साड्या पण क्वालिटी आहेत, रेंज पण मापात आहेत, सगळं आवडतो आम्हाला. खूप खूप धन्यवाद.
भाभी, तुमचं नाव सांगा आधी काय?
हमीदा शेख है मॅडम.
हां, तुम्ही साडी खरेदीला आलात का?
हो.
केली का साड्यांची खरेदी?
केले की एकदम खूप मस्त आहेत, एकदम छान छान आहेत आणि रेट पण कमी आहे, खूप आवडलेत.
किती साड्या घेतल्या एकूण?
आम्ही बघा की एक, दोन, तीन, चार आणि ते चार, नऊ साडी घेतले.
म्हणजे पहिल्याच दिवशी 9 साड्यांची खरेदी.
नऊ साडी घेतले मॅडम.
काय सांगाल महिलांना?
नाही, इथं सगळेजण या आणि खूप खूप छान व्हरायटी आहे इथं. म्हणजे जे आपण तिकडं नाही बघितलं ना, म्हणजे सिटीमध्ये, हे थोडं आउट सिटी आहे. इथं खूप छान व्हरायटी आहे, तर येऊन बघा, एकदम मस्त आहेत.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur Classic AC Banquet Hall मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. Mayur Classic AC Banquet Hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.